श्री स्वामी समर्थ. मी मनीषा ढाकणे स्वामी अनुभूती चॅनलवरती तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर आजचा अनुभव एका ताईंचा आहे आणि तो मी तुम्हाला त्यांच्या शब्दात सांगते की ताई सांगतात की मी एक स्वामी समर्थ महाराजांची सेवेकरी आहे आणि माझ्या मुखामध्ये नेहमी स्वामी समर्थांचं नाव असतं. माझ्याकडं थोडं जरी मला असं वाटलं की माझ्याकडं संकट येणार आहे तर मी स्वामी समर्थाचं नाव घेते. कधी शाळेतून मुलं उशिरा जरी आले तरी मी स्वामी समर्थाचं नाव घेते. म्हणजे असं छोटं छोटं जरी काही कारण असलं तरी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं माझ्या तोंडामध्ये नेहमी असतं. उठता बसता असं म्हटलं तरी काही हरकत नाही. तर काही वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. त्यावेळेस माझ्या छोट्या बहिणीच्या मुलीचा दुसरा वाढदिवस होता आणि वाढदिवस असल्यामुळे आम्ही सगळं तिच्या घरी गेलो होतो. माझ्या दोन मुलं आणि मी, आम्ही असे सगळं तिच्या घरी गेलो आणि घरी गेल्याच्या नंतर मग वाढदिवसाला काय जेवायला करायचं वगैरे असं आमचं नियोजन झालं. आणि असं नियोजन झाल्याच्यानंतर मग सगळ्यांनी बोलले की आपण चिकन वडे करूयात. आता हे चिकन वडे काय प्रकार आहेत आम्हाला देखील माहिती नाही, पण त्यांनी सांगितलं की आम्ही चिकन वडे करण्याचा बेत केला होता. तर मग चिकन वड्यासाठी मी एकीकडे वडे करत होते आणि एकीकडे कुकरमध्ये चिकन शिजायला टाकलं होतं. तर चिकन शिजायला टाकलं होतं, त्या कुकरची काही शिट्टी होत नव्हती आणि मी वडे तळत होते. माझं तेल फुल तापलेलं होतं आणि मी वडे तळण्याच्या कामामध्ये मग्न होते. अचानक कुकरचा स्फोट झाला. इतका मोठा स्फोट झाला की कुकर अक्षरशः उडालं आणि उडून ते स्लॅबला लागलं आणि स्लॅबला लागून आमच्या त्या स्लॅबला देखील असे थोडेसे तडे गेले आणि ते तसंच कुकर उडून खाली आलं आणि माझ्या तेलाच्या कढईत पडलं. त्या क्षणी मी डोळे झाकले आणि आता आपलं काहीही खरं नाही, आता आपण खूप भाजलो आहोत असं मला वाटलं. आणि मी मोठ्याने श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं नाव माझ्या तोंडामध्ये होतं. कारण आपल्यावरती संकट मोठं जर आलं तर आपण वडिलांचं नाव घेतो, अरे बापरे. आपल्याला समोर जर साप दिसला तर आपण काय म्हणतो, अरे बापरे. आणि छोटं संकट आलं तर अगं आई गं असं म्हणतो. पण त्यावेळेस माझ्या तोंडामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचे नाव आलं आणि माझ्या आवाजाने हॉलमधले लोक तिथे आले. तर ते किचनचं दृश्य पाहून ते देखील हादरले आणि मी डोळे झाकलेलेच होते. माझ्या बहिणीने मला सावरलं आणि मला असं वाटत होतं की माझ्या अंगावरती आता हे तेल पडलेलं आहे, आता मी खूप भाजले आहे, आता माझं काहीही खरं नाही. ज्यावेळेस मी डोळे उघडले त्यावेळेस मी पूर्ण तेलाने माझी आंघोळ झाली होती. माझ्या अंगावरती मटणाचंही पाणी पडलेलं होतं. पूर्ण घर तेल आणि मटणाने पूर्ण त्याचा सडा झाला होता. हे सर्व पाहून माझ्या डोळ्यामध्ये पाणी आलं होतं, कारण तेलही उकळलेलं होतं आणि मटणही गरम होतं. हे दोन्ही गोष्टी माझ्या अंगावर पडूनही मला काहीही झालं नाही. हे केवळ आणि केवळ फक्त स्वामी समर्थ महाराजांच्या नावामुळेच झालं आहे. स्वामी समर्थ महाराजांच्या नावामध्ये इतकी ताकद आहे की ते आपण नाव घेतल्यावरही आपल्याला आलेले संकट कधी दूर पळून जाते हे आपल्याला देखीलही कळत नाही. मी तेव्हापासून अजून जास्त स्वामी समर्थ महाराजांची सेवा करू लागले आणि माझ्या बहिणीच्या घरचेही आणि माझ्या घरचेही यांचीही स्वामी समर्थ महाराजांवरती खूप श्रद्धा बसली आहे. अशक्य हे शक्य करता स्वामी भक्तांच्या पाठीमागे उभे राहतात ते स्वामी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.